भगवंताला संपूर्ण समर्पित भावानं अनन्य शरण आलेला तो भक्तराज, भगवान परमात्मा तो सावळा सकंकण, त्यानं स्वतःच्या हाताने जाऊन त्या भक्तराजाला आलिंगन दिलं. आणि आलिंगन देण्याचा शुद्ध हेतू हाच होता, हृदया हृदय एक झाले, हे हृदयचे ते हृदय घातले. अशा परिस्थितीमध्ये त्या अर्जुनाचं, त्या भक्तराजाचं हृदय ते त्या भगवंताचं हृदय बनवून गेलं. जेव्हा भगवंताच्या हृदयानं त्या अर्जुनाच्या हृदयाची जागा घेतली, अशा परिस्थितीमध्ये अर्जुन स्वतःच्या शब्दात सांगतो की भगवंता, मग अर्जुन म्हणे काय देवो, पुसता ती आवडे मोह, तरी तो सकटुंब गेला जी ठावो घेऊन आपला. या हृदयात त्या भगवंताचं अस्तित्व आल्यानंतर, या हृदयाची जागा त्या भगवंतानं घेतल्यानंतर तो मोह, आणि फक्त मोहच नाही तर त्या मोहाच्या कुटुंबातील इतर जे काही सदस्य आहेत ते मेले नाही तर ते त्या अर्जुनाच्या हृदयामधून बाजूला गेलेले आहेत. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, काम क्रोध केले घर रीते. त्यांना मारण्याची, त्यांना नष्ट करण्याची गरज पडत नाही, तर ते तो भगवंत आपल्या जीवनात आल्याबरोबर ते आपलं जागा बदलतात, आपल्या या हृदयातून, या जीवनातून ते निघून गेल्याशिवाय राहत नाही. त्यांच्या समोर त्या ठिकाणी निघून जाणं हाच एकमेव पर्याय असतो. कारण या कामक्रोधाचं चिंतन करण्याच्या नादामध्ये ते पुन्हा स्मरणात येत राहतात, त्यांचं विस्मरण होत नाही आहे. परंतु जेव्हा भगवंताचं स्मरण करू, चिंतन करू, तेव्हा तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, आणि मग त्या विठ्ठलाच्या येण्यानं, त्याच्या या देहामध्ये भरण्यानं, परिपूर्ण व्यापण्यानं हे काम, क्रोध, लोभ जे आहेत किंवा मोह आणि मोहाच्या कुटुंबातील इतर आहेत ते निघून जातात. रामकृष्ण आहे.